द्राक्षबागेचा शेवटचा टप्पा चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी आता हे शेंड पडायला लागल्यात आणि पाऊस ऊन पाऊस ऊन असं बऱ्यापैकी चालू आहे. आणि बऱ्यापैकी बागा पण कवळ्या अवस्थेत आहेत. काही काही पानं अशी थोडीशी निबार होण्याची परिस्थितीत आहेत, काही पानं अशी कवळी आहेत. तर अजून पण थोड्याफार प्रमाणात ज्यावेळेला असं ऊन भेटेल, आता हे जर बघितलं तर कडक ऊन पडलंय, अशा परिस्थितीत आंतरप्रवाही औषधं दावणीसाठी, का तर आता करपा गेला, करपा आता कमी होतोय, लोक अजून पण करप्यावरचं औषध मारले तर करपा कमी होतोय. तर आता जास्त द्राक्ष बागायतदार मित्रांनो तर दावणीकडं लक्ष द्या. आता जर इथं जर बघितलं तर मला एकच पान सापडलं, तर ह्याच्यावर काय झालंय, दावणी आलाय. तर आता एप्रिल छाटणीला काय करतंय माणूस, औषधं कमी जास्त प्रमाणात मारतंय. आता इथं जर बघितलं तर इकडं सगळं औषध बसलंय, इथं बसलं नाही आणि इथं औषध बसलं नाही. तर काय करा की औषधाचं कव्हरेज घ्या. एप्रिल छाटणीला द्राक्ष बागायतदार बऱ्यापैकी कव्हरेज घेत नाहीत, तर औषधाचं कव्हरेज घ्या. आणि ऊन पडल्यानंतर आंतरप्रवाही कमीत कमी एक 2-3 तास ऊन मिळालं तर आंतरप्रवाही औषधं मार्केटमध्ये भरपूर आहेत, तर आंतरप्रवाही औषध द्या. आणि तेच झाल्यानंतर एखादं कॉन्टॅक्ट बेस औषधं दिलं तरी चालतंय, किंवा आंतरप्रवाही औषधात एखादं कॉन्टॅक्ट औषध दिलं तरी सुद्धा चालतंय. एखादं 1+ सारखं औषध आहे, ते फॉस्फेनिक ॲसिड अधिक कार्बोलिक ॲसिड आहे, तर ह्या औषधात सुद्धा एकदम छान पद्धतीनं रिझल्ट येतात. त्यात एखादं कॉन्टॅक्ट कोणतंही बुरशीनाशक मिसळलं तरी चालतंय. आणि आपल्या बागा ह्या आता येणाऱ्या दावणीपासून वाचवा आणि औषधाचं कव्हरेज घ्या. धन्यवाद.